नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. आता सकाळचे 5:30-6 वाजले. काय हो, कुठे चाललात? गवत काढायला? आता शेताच्या कडेकडेने आम्ही चाललोय, तर ते गवत काढायला कापायला चालले गुरांसाठी. हे काटेरी का लावून ठेवले तिकडं?
ही रानात येतात ना.
रानातले मोर का डुक्कर येतात, वाट लावतात ना शेताची.
नाही डुकर. हो, म्हणून ते वाटा अशा लावून दिली तर ह्या रानात नाही येतातच.
होय ना, रोज फेरी मारायला लागते. इकडे येतात. मी आता इथून चालले, ते शेतकरी गवत कापतायत बांधाच्या बाजूला, ते बघायला. इथलं कसं किती निसर्गरम्य वातावरण आहे. शेताच्या कडेकडेने चालले. हे बघा, शेतकरी दादा दिसले शेवटी. दरवाजांना नवं बनवतो ना, त्या नव्यामध्ये ही फुलं घातली जातात. म्हणजे एकदा कापला होता, आता परत कापताय, महिना झाला कापून.
हा.
काय बोलताय, वाढतात पण ते पाऊस.
ते गवत वाढतं ते. पाऊस जाम नाही.
होय, यावर्षी पाऊस खूपच पडला ना.
तर असा कुठं अंदाज सुकवा अजाबात पडलाच नाही.
होय, 2 दिवस पडायचा लगेच पाऊस सुरू.
हम्म.
आणि आता दसरा चालू झालाय तरी सुद्धा पाऊस थांबत नाहीये.
हम्म. आता पाऊस खरा जायला पाहिजे ना.
जायला पाहिजे. होय, 8-10 दिवसांनी ना
मग
पाऊस पडलाय थांबला तर करू शकतो ना.
हो, गुरांच्या पेंढ्याचा नाश होतो ना.
होय, हा,
भात तर आपण पाडून घेऊ, पण त्या गुरांच्या पेंढेचा काय,
होय होय
त्यांचा नाश होईल ना.
हो, नाश होईल, म्हणजे ते सुकणार नाही ना.
सुकला तर त्याचा उपयोग,
हो, नाही तर मग ते खराब होऊन जाईल.
खराब होऊन जातो तो.
म्हणून पाऊस तर मोर ओरडला, बघितलात ना.
हा, आता त्या टावरशी येतात ना तिकडे वरच्या.
<laughs> हा, इकडे टावर जवळ मस्त धुकं आलंय तिकडे, छान वाटतंय, दिसतंय. जून खात नाहीत, कोवळं गवत खातात काय गुरं?
कोवळं खातात आता. जुनकाच्या फक्त शेंडी मारणार,
हा हा, कोवळं असेल की सगळं खातात असं.
ते सगळं खातात. मग त्या पायी अशी कवळी बघायला लागते.
हम्म हम्म.
काय
ही बघा चिमणी ओरडते, तिथं घरटं आहे. अरे झाडाला अडकलेलं झाड लटकते बघा घरटं चिमणीचं.
हो, रान पडतो ना जवळ, त्यामुळे झटकन ते आता खाली येतात तिथं, म्हणून ते साड्या लावलेल्या आहेत.
हा खाली येतात ना. होय काय?
म्हणून ते इकडे येत नाही तेवढं, नाही तर काय किती नाश करतात
हा, म्हणजे तिकडे साड्या बांधल्यामुळे ते येत नाहीत.
ते, इकडे पुढं येत नाही.
हा
आणि आता ही बावली केलेली आहे अशी, त्याला जरा घाबरतात.
होय, बावल्या ना.
तरी पर्यायच नाही त्याला काय. काय अजून इकडे काय केलेलं नाही, हलवलेलं नाही याला.
नाही नाही, याही आता भात चांगला आहे तुमचा, खाल्लेला नाही आहे.
ते
हे बघा शेतकरी दादांनी कसं हे आता बांध रिकामं केले, मोकळं केले गवत कापून. नाही ते हे असं भरलेलं होतं, माणसानं आपल्याला चालायला पण समजणार नाही असं. आणि मध्ये मध्ये अशी बिळं पण आहेत, त्यांना काय बोलतात त्यांना हो?
ते नाला असतात नाला.
नालं. नालं तर ते नालं आहेत ना, त्या नाल्या जर गवत असेल तर नाला आपल्याला दिसत नाही, मग पाय आतमध्ये घुसतो म्हणून हो अडकतो पाय.
ते गेला की झाला.
त्यासाठी आता बांध असे गवत काढून कापून रिकामं करतायत. बोललात कशाची?
पुतणीची झाड.
पुतणीची चार आहे. हां
मध्ये बारीक पुतणीचं गवत आहे ते.
हां
वास असतो लय,
हां, ते गुरांना आवडतं?
त्याच्यात फुलं आली ना की वास येतो काय त्या गवताचा.
गुरांना आवडतं काय ते पुतणीची चार?
पुतणीची चार ते बकरीला घालतात ना, ते पुतणीची चार घालतात अशी, त्याला ही फुलं लागतात.
हां हां, कोजागिरी पौर्णिमाला ना.
कोजागिरीला.
मोर ओरडले.
बघा इकडे पुढे किती नाश केली नाही तो.
होय ना.
हे असं अगोदर तयार झालेलं असतं ना, ते नेमकं त्यांना समजतो
हां
की ते बराबर येणार तिथं सगळं टाकून.
हां,
तर हे काय अजून झालेलं नाही खाण्यासारखं.
नाही होय अजून.
हे आता हे खाण्यासारखं झाले.
हां
आता इथं काय, तर इथं कुत्रा आहे ना तो, त्याला जरा चावू लागली की तिथं भुकतो,
हां, हो भुकतो तो
तर इकडे येत नाही रानात,
म्हणून ते येत नाहीत.
जवळ पडतो तो.
हां, माझी पण चावू लागला तर ओरडत होता केवढा जर. बघा कसे ते गवत काढतायत. खाली जमिनीपर्यंत एकदम टच करत नाहीत, कारण हे असे दगडे आहेत ना, तर ते दगडे ना वेळा लागेल, वेळाची धार खराब होईल, मग ते कापता पण येत नाही, म्हणून थोडंसं वर कापतात. या पद्धतीने गवत कापल्यामुळे जर तिथे काय कीडमुंगी असेल तर गवत हलतं ना, मग ते कीडमुंगी बाजूला निघून जाते. गवत खायला घातल्यामुळे गाय दूध पण चांगलं देते ना.
हो, आता नाही आमच्याकडे दूध म्हणून काय नाही,
हां,
गाय गेली ती काय मिळलीच नाही.
तुम्ही दुसरी का नाही घेत?
दुसरे आता पाड्या घेतले.
घेतलात आहे?
हो, 2 पाड्या आहेत पण ते अजून फलल्या नाहीत.
किती? हां हां,
पुढच्या वर्षी दूध होईल.
होईल. हां, पण हे गवत खाऊन चांगले मस्त होतील टुनटुन उड्या मारायला गुबगुबीत. त्यांची गाय एक त्या दिवशी कुठे गेली लापाता ते माहितीच नाही, आता कोणी चोरून नेली काय झालं काहीच कळलं नाही. तर त्यांच्याकडे आता सध्या काय नाही आहे. त्यांनी आता 2 पाडी आणल्या आहेत छोट्याशा.
ते पण जाम ना
किती?
10च्या पुढंच.
10,000 दुधाच्या गायना.
हा,
मग आता तुम्ही पाड्या आणल्यात त्या कितीला पडल्या?
नाही ते आता फुकट आणलेत मी.
फुकट आहेत.
आता का बैल आपलं राखायचं म्हणत त्यात आता राखायचे आपण पण ती.
हां, म्हणजे राखायला घेतलात आहे असं
हा, राखाय म्हणजे त्यांनी आपले फुकटच दिले आता ते हेच होणार ना, ते ऐकणारच ना.
काय? हां
ते असे कुणाला द्यायचे नाही नसते.
हां हां हां,
हे ह्याला नेतात नाही का,
माहिती आहे, लक्षात आलं.
त्याला द्यायचे नसते. आणि ते अशी कोण हे करत असेल शेतकरी त्याला द्यायचे.
हां, म्हणजे हां, सांभाळत असतील त्यांना द्यायचं शेतकऱ्यांना.
हा, नंतर मध्ये यायला विकायचे शेवट.
हां काय?
यायला मग कोण पण घेतो ना दुधासाठी.
हम्म हम्म.
आता असं भाकड कोण घ्या मागत नाही.
हो, नाही कालांतराने पुढची पिढी काय आता शेती करते की नाही?
त्यातला नाही का बोलायचंच नाही.
होय ना?
ते आम्ही आहोत तोपर्यंत
होय, एवढी मेहनत घेतात, नंतर कोण घेतणार आहे का?
कोण घेणार आहे? मी गुराढोर कोण राखणार आहे?
होय,
हल्लीची पिढी नाही आता कोण हे करा मागत.
आत्ताच करायला मागत नाही काय? काही जण अजून करतायत. बेडूकने उडी मारला.
ते पुढचं निघून जातं असं हल्लं तरी
हा, कापायला गेले की पुढे उड्या मारत जात ते. हे बघा, शेत मोकळं झालं ना, भात कापायला यायला वाट पण दिसेल आता माणसांना, येणार आहे ना शेतकरी लोक येतील त्यांना. वेळाल्यावर त्यांनी नेला तुम्हाला काय फायदा मग?
नाही. आम्हाला ते नाही नेणार, त्याने अशाच दिली नाही.
होय काय, म्हणजे तुम्हाला फायदा त्याचा, तुम्ही करू शकता.
हा, ते आपण आज सांभाळायचं त्याचा हे फळ.
हां,
दुसरा काय,
पण तुमची एक मोठी गाय गेली, केवढी मोठी झाली होती ती.
चांगली 2 लिटर दूध द्यायची.
हां, मग काय समजलं नाही ना?
ते ही नेतात ना
हां
कसईला, त्यात गेली ती.
हां, त्यांनीच नेली नाही ती. पण दादांचं गवत आता कापून झालंय, ते आता एकत्र करतायत. तर गवत बांधायची सुरुवात झाली. गवत एकत्र करतायत एका ठिकाणी. आता त्यांनी ज्या दोऱ्या अंतरल्या आहेत त्याच्यावरती झाडांचीच रशी आहे ना तयार केलेली, फुलझाडाची.
हो, त्या फुलझाडाची.
दोन बांध घातले नव्हते, तर आता एक बांध बांधतायत तो. हा बांधला, आता हा दुसरा.
ती पुढची सार सरत नाही.
हा पुढची सरकत नाही, पाठीमागची सरकते म्हणून ना.
आता उचलून घ्यायला पद्धतशीर आपला.
होय, दोन बांध बांधल्यावर बांध उचलायला बरं पडतं ना.
हो, हा बघा, हा एक बरोबर आहे असतो तो.
चला घेतला त्यांनी गवत, थोडा मोठा जड झाला भरपूर, आता त्यांनी डोक्यावर घेतलंय. चला आता आम्ही चाललो घरी. ओलं गवत आहे ना, त्यामुळे खूप जड आहे पाऊस पडल्यामुळे. एका साईडने आम्ही आता चाललो. मोर पण ओरडतायत, आवाज ऐकलात काय? होय का? पिकलंय तुमचं आता, तयार झालंय आता.
तयार झाले ते. आता ऊन पडल्याचे काय.
होय, बघितलं शेतकऱ्यांचं सोनं, किती मेहनत घेतात शेतकरी. वाटेत शेतकरी दादा दिसले, गवत कापायला चालले होते गुरांसाठी, तर मग मी ते व्हिडिओ बनवायला आली होती. आता त्यांनी ते गवत कापून झालेले आहेत, त्याचा बोजा त्यांनी डोक्यावर घेतलेला. हारा बोलता ना ह्याला, काय बोलतात हो?
वरण वरण
वरण, वरंड, वरंड, गवताची वरंड, गवताची वरण घेऊन, हा गवताची वरण डोक्यावर घेऊन चालले.
सारीची वरण, गवताची वरण. ती कापायची, डोक्या घ्यायची.
चला तर मग आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय, नवनवीन व्हिडिओंसाठी वाट बघा.